नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग दोनमध्ये आपण बघणार आहोत की ते सत्य आता रूममध्ये आलेला असतो. आता सत्य गाणं गुणगुणत असतो, मला लागली कुणाची हुचकी. आता मात्र त्याला दारूची आठवण झालेली असते. तेव्हा लगेच सत्य आपल्या बॉटल शोधू लागतो. तर कपाटातून आता सत्याने दारूची बॉटल काढलेली असते. आता गाणं म्हणत म्हणत सत्या इथे पलंगावरती दारू पिण्यासाठी बसलेला असतो. आता ग्लासमध्ये दारू ओतून सत्या खूपच आनंदात दारू पिऊ लागतो. आता मात्र पहिला घोट घेताच सत्याला तर ठसकाच लागतो, कारण ती दारू नसते तर तो चहा असतो. आता मात्र सत्या बोलतो, ए बाई काय झालंय तुला? माझं सगळ्यात जास्त प्रेम तुझ्यावरती आहे ना, मग अशी का वागायलीस तू, अशी का लागायलीस? तेव्हा आता सत्या लगेच ती ग्लासमधील दारू बाजूला ठेवतो आणि बॉटलमध्ये पिऊ लागतो. तेव्हा लगेच पुन्हा त्याला आता चव वेगळी लागते. तेव्हा सत्या म्हणतो, हे काय झालंय? नाही नाही नाही, आता मी दुसरी शोधतो. आता दुसरी बॉटल काढून दारू पितो तरीही तशी लागते, तिसरीही पाहतो तरीही तेच. मग आता मीरा हे सगळं डोकावून बघत असते आणि हसत असते. आता मात्र सत्याला काय करावं काही सुचत नाही. हे सगळं कसं झालं असेल? अरे बापरे, काय झालंय? कोणी घोळ तर केला नसेल ना? आता मात्र मीरा रूममध्ये येते. तेव्हा सत्या बोलतो, अय तू माझ्या दारूचं काही केलंय का? माझ्या दारूचं काही केलंय का? ही अशी पाण्यासारखी का लागायली? तेव्हा मीरा बोलते, मी तेच सांगायलंय तुम्हाला, ही दारू ना फक्त घाण पाणी असते हो, कशाला घ्यायची? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अगं दारूमध्ये किती सुख असते तुला माहिती आहे का? तेव्हा मीरा बोलते, हो माहिती आहे ना, दारू पिणाऱ्या माणसांच्या घरच्यांना फक्त दुःखच मिळतंय. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, अगं दारू पिल्यावरती असं पंख फुटल्याने हवेत उडायसारखं वाटतंय. तेव्हा मीरा म्हणते, हो ना, दारू पिल्यानंतर माणूस बेभान होतंय, काय करतंय ना हे त्यालासुद्धा कळत नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतोय, तू का शहाणपणा शिकवते मुला, आणि तुला काय करायचंय, मी पिऊ नाही पिऊ, हे चहाचं पाणी कसं लागतंय, तू तर काही घोळ केला नाही ना माझ्या दारूबद्दल? तेव्हा मीरा म्हणते, नाही नाही नाही, म्हणजे तुम्ही आता माझ्यावरतीच शंका घ्या, मी कशाला काही करू, मला काय माहिती तुमच्या बॉटल कुठे असतात काय असतात, मी कशाला बघू. तेव्हा त्या सत्य बोलतो, जाऊ दे, तुझ्याशी बोलण्यात मी का टाइमपास करतोय, मला दारू प्यायची, माझी एक बॉटल कुठे अजून? आता मात्र मीरा लगेच भस्कन बोलून जाते, तिथे कॉटवरती बघा. आता सत्य बॉटल काढतो, ते सत्याच्या लक्षात येतं, माझ्या लपवलेल्या बॉटल हिला कशा समजल्या, म्हणजे नक्की हिनेच घोळ केलाय. आता मात्र सत्या बोलतो, यातली दारू कुठे आणि यात चहाचं पाणी का भरलंयस तू? तेव्हा मीरा बोलते, मी ती बेसिंगमध्ये ओतून दिली. आता निरूपा हे सगळं गुपचूप ऐकत असते. आता निरूपाला मात्र या दोघांची भांडणं बघून आनंदच झालेला असतो. तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय माझी दारू तू बेसिंगमध्ये ओतून दिली आणि यात चहाचं पाणी भरलं, का केलंस तू असं?
तेव्हा मीरा आता सत्याला म्हणू लागते, अहो ऐका ना माझं, आता तुम्ही माझ्याशी लग्न केलं आहे ना, माझी जबाबदारी घेतली ना, मग ती पूर्ण करण्यासाठी द्या ना ही दारू सोडून, कशाला प्यायली तुम्ही ही दारू, म्हणून मी ती ओतून दिली. तर सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या वचकन आता मीराच्या अंगावरती धावून जातो आणि म्हणतो, तुला काय करायचं आहे, मी दारू पेऊ अगर नाही पेऊ, हे बघ माझ्या नादाला लागू नको हं. असे आता सत्या मीरावरती धावून जातो. आता मात्र मीरा खूपच घाबरलेली असते, पण निरूपा मात्र खूपच खुश होते, कारण आता दोघांमध्ये खूपच भांडणं जुंपलेली असतात. तर आता सत्या लगेच कपाट उघडतो आणि मीराच्या साड्या फेकू लागतो. तेव्हा मीरा म्हणते, माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही हा. तेव्हा सत्या म्हणतो, आला ना राग, मग इथून पुढे माझ्या दारूलाही हात लावायचा नाही हा, सांगून ठेवतो. आता मात्र मीरा रडत असते. तर इकडे निरूपा लगेच बेसिंगमध्ये येते आणि आता बेसिंगजवळ म्हणते, येतोय येतोय दारूचा वास येतोय, आता बघ मीरा मी काय करते. आता लगेच निरूपा सुधाकर भाऊ आणि रवी यांना जोरजोरात आवाज देऊ लागते, या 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 इकडे, तुमच्या सुनेचे प्रताप बघा, माझं किचन कसं घाण केलंय तिने. मग आता सुधाकर भाऊ आणि रवी सर्वजण किचनमध्ये येतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बघा तुमच्या सुनेने बेसिंगमध्ये दारू ओतली, मीरा लवकर इकडे मीरा. तेव्हा आता मीरा म्हणते, काय झालं सासूबाई? तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं असे बेसिंगमध्ये दारू ओतल्याने दारू सुटत नाही आहे, तूच ओतली ना माझ्या बेसिंगमध्ये, अगं घाण करतेस की काय माझ्या घरामध्ये, तुला कळत नाही का, आता सगळं साफ करून घे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, अगं निरूपा. तेव्हा मीरा बोलते, बाबा जाऊ द्या, खरं तर चूक माझीच आहे, मी बाहेर कुठेतरी टाकायला हवी होती, खरंच वास येतोय, मी साफ करून घेते. आता सुधाकर भाऊ आणि रवी निघून जातात. तेव्हा मीरा साफ करायला जाणार तेच लगेच निरूपा म्हणते, थांब, उद्या आता वटपौर्णिमेचं व्रत करून तुझ्या नवऱ्याला पाच परतावणीसाठी घेऊन जाणार आहे ना, जा गं बाई, चार पाच दिवस राहा तिकडे, कसं आहे ना तुझ्या आईला पण कळू दे तमाशा काय असतो तो. तिथे गेल्यानंतर जेव्हा हा पनोती तमाशा करेल ना तेव्हा खूप मजा येईल, त्यांनाही जरा थोडंसं रंजक वाटेल, घेऊन जा त्याला उद्या, मग बघ कशी जिरवती त्यांची तो. तर आता लगेच निरूपा तिथून निघून जाते. मीरा मात्र विचार करत असते. तर इकडे रात्री आता मीरा झोपलेली असते, पण तिला काही झोप लागत नाही. तिला सारखं सारखं आता निरूपाचं बोलणं आठवत असतं. आता सत्या कसा आपल्या घरी जाऊन तमाशा करणार ते. मीरा आता झोपण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेस आता इथे मीराला भयानक स्वप्न पडतं. सत्या आणि मीरा आता त्यांच्या घरी पोचलेले असतात. आता मात्र सत्या खूपच भडकलेला असतो, कारण मीराने त्याची दारू फेकून चहा त्याला प्यायला दिलेला असतो. आता मात्र लगेच सत्या मीराच्या आईला बोलतो, मी चहा घेत नाही या, मी काय घेतो तुम्हाला माहिती आहे ना, आणि तुमच्या खालच्या इथे अड्ड्यावरती मिळते पण, या राजला घेऊन यायला सांगा आणि मला सकाळी सकाळी दारू प्यायला लाग.
असे आता सत्याने खूप काही तमाशे केलेले असतात. आता मात्र हेच भयंकर स्वप्न मीराला पडलेलं असतं. मीराला जाग येताच मीरा म्हणते, अरे बापरे, हे काय स्वप्न पडलंय मला, असंच जर तिथे गेल्यानंतर घडलं तर? नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. आता इथे सकाळी सकाळी मीरा तयार झालेली असते. तेव्हा आता सत्य आंघोळ करत असतो. त्याच वेळेस मीराच्या आईला मीराला फोन येतो आणि मीरा बोलते, अगं आई येणार आहोत आम्ही, नको काळजी करू. तेव्हा मीराची आई म्हणते, बरं झालं बाई तू येणार आहे, खरंच तू येणार आहे म्हणून आज इतका आनंद होतोय ना, माझा आनंद गगनात मावेनासं झालं आहे. जावई बापूंनी एवढं सगळं केलं आपल्यासाठी, म्हणून ते येणार आहेत ना, आज मलाही खूप बरं वाटतंय बरं का, ते येतील ना, असे आता तिची आई विचारू लागते. तेव्हा मीरा बोलते, आई त्यांचं ना शक्य नाही आहे, मला वाटतंय त्यांना काहीतरी काम आहे, ते नाही येऊ शकत, मी येईल ना. तेव्हा तिची आई म्हणू लागते, अगं पण जावई बापू आले असते तर मनाचं समाधान झालं असतं, बघ ना त्यांना विचारून काय म्हणतात ते. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे मी विचारून बघते त्यांना काय बोलतायत ते, मग कळवते. त्याच वेळेस सत्या येतो आणि आता सत्या मीराचं हे सगळं बोलणं ऐकतो. तेव्हा आता सत्या लगेच मीराच्या हातून फोन हिसकावून घेतो आणि म्हणतो, नमस्कार आई, मी सत्यजित बोलतोय, ओळखलं ना मला? तेव्हा लगेच मीराची आई म्हणते, हो जावई बापू तुम्ही, तुमच्याविषयीच बोलत होते मी, याल ना तुम्ही पाच परतावणीला, खरंच तुम्ही आलात तर मला बरं वाटेल. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो मग काही विषय आहे का, मी येणारच, आता तुम्ही एवढं प्रेमाने बोलवताय ना मग यावंच लागेल. आणि हा सत्या बापाचा सबूत आणि आईचा मान कधीही मोडत नाही हं, त्यामुळे मी येणार. तेव्हा आता मीराची आई मात्र खूपच खुश होते आणि म्हणते, बरं बरं निघा तुम्ही लवकर, असे म्हणून फोन बंद करते. तेव्हा मीरा म्हणते, हे काय होतं? तेव्हा सत्या म्हणतो, कुठे काय? तेव्हा लगेच मीरा म्हणते, तुम्ही कशाला येताय? तेव्हा सत्या बोलतो, हे बघ आपल्या दोघांना पण आमंत्रण आहे ना, मग मी येणार आहे. तेव्हा मीरा म्हणते, नाही नाही तुम्ही नाही येणार हा. तेव्हा सत्या बोलतो, असं कसं शक्य आहे, मी येणार म्हणजे येणार. तेव्हा मीरा बोलते, हो का, मग आज वटपौर्णिमेचं व्रत आहे ना, मग मी असं करते, वडाभोवती सात फेऱ्या मारल्या की सात जन्मासाठी हाच नवरा असं फिक्स असतं बरं का, त्यामुळे मी ना आता चौदा नाही नाही एकवीस फेऱ्या मारते, म्हणजे एकवीस वर्ष, नाही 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 एकवीस वर्ष नाही, एकवीस जन्म तुमची माझ्यापासून सुटका नाही हा, मीच तुम्हाला बायको म्हणून मिळणार, मग बघा काय करायचं आहे ते. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, काय हे सगळं खरं असतंय? अरे बापरे, एकवीस जन्म हिच्याबरोबर, धूमकेतूबरोबर, नाही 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 मी नाही काढू शकत हा, काय करू? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ येतात आणि म्हणतात, सत्यजित तू अजून तयार नाही झाला का? अरे तुला पाच परतावणीसाठी बोलावलं आहे ना तिकडे, आवर बरं पटकन. आता मात्र मीरा लगेच सत्याला डोळ्यांनी खुणवते आणि म्हणते, एकवीस जन्म मी वडाभोवती गरके मारून फिक्स करेन ना तुम्हाला. आता मात्र सत्या घाबरतो आणि म्हणतो, बाप मी नाही जाणार तिकडे, मला ना एक अर्जंट काम आठवलं आहे, ती जाईल ना, मी नाही जाणार. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, कसा नाही जाणार तू, त्यांनी एवढे मानाने घरी येऊन तुला आमंत्रण दिलं आहे आणि तुला जावंच लागेल, त्यामुळे लगेच आवरायचं निघायचं आणि जर नाही गेलं ना तर माझ्याशी गाठे असे कान उपटून काढेन तुझे. तेव्हा सत्या लगेच आपल्या कानांना हात लावतो आणि तू बाप नाही नाही नाही. आता मात्र सुधाकर भाऊ तिथून निघून जातात. मीरा मात्र डोक्याला हात लावते. सत्या मात्र हसू लागतो आणि आता मीराचा प्लॅन ओळखतो. तेव्हा सत्या बोलतो, हे बघ, बापाचा शब्द सत्यासाठी खूप मोलाचा आहे. बाप म्हणजे देव असतो. सांगलीत बापाच्या शब्दाला खूप मान आहे बरं का, त्यामुळे बापाने सांगितलंय त्यामुळे आता हा सत्यजित जाणार. तेव्हा लगेच मीरा म्हणते, नाही नाही तुम्ही नाही येणार, ऐका ना हो प्लीज माझं ऐका. तेव्हा सत्य म्हणतो, पण का नको येऊ मी तुझ्या घरला? तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही तिथे येऊन जर काही प्रॉब्लेम केला तर? तुम्ही जसं त्यां तुमच्या बाबांचा शब्द पाळता तसं माझ्या आईचा मान राखताल हे कशावरून? तेव्हा लगेच सत्या बोलतो, हे बघ, जसं आपण बापाचा शब्द पाळतो ना तसं आईचा पण आपण कधी शब्द मोडत नाही आहे, त्यामुळे हा सत्य येणारच. तेव्हा मीरा म्हणते, नाही नाही, मग मला एक सांगा, जोपर्यंत तुम्ही तिकडे राहणार आहे तोपर्यंत दारू पिणार नाही. तेव्हा त्या सत्या लगेच मीराकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणते, सांगा बोला पटकन, नाही पिणार ना दारू? तेव्हा त्या सत्या लगेच मीराच्या हातावर हात देतो आणि म्हणतो, तुला वचन देतो, जोपर्यंत तुझ्या घरी आहे तोपर्यंत मी दारूला हातसुद्धा लावणार नाही. आता मात्र मीरा तर सत्याकडेच बघू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीराने सुंदर साडी घालून वटपौर्णिमेच्या पूजेसाठी मीरा तयार झालेली असते. तर आता सत्या ही बॅग भरून पाच परतावणीसाठी इकडे मीराच्या घरी निघालेला असतो. आता दोघेही रिक्षेतून उतरतात. मीरा पूजासाठी चाललेली असते. आता मात्र मीराच्या साडीचा दोरा सत्याच्या हातात गुंततो. सत्या आता तसाच मीरा पाठोपाठ पाठोपाठ वडाभोवती गरके घालत असतो. सर्वजण बघत असतात. तर मीराला मात्र माहितीच नसतं तिच्या पाठोपाठ सत्या पण आहे. तर सत्या काही बोलणार पण त्याचं पोट त्या दोऱ्यामध्ये खूपच अडकलेलं असतं. तर आता लगेच निरूपाची मैत्रीण म्हणू लागते, अगं तुझा पोरगा बघ त्याच्या बायकोबरोबर फेरे मारतोय. तेव्हा निरूपा म्हणते, जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे. तर लगेच तिथे असणाऱ्या बायका म्हणू लागतात, खरंच देव आता तुमची साथ कधीच सोडणार नाही. बघा आता सात जन्म काय खूप खूप जन्म तुम्ही दोघं नवरा बायको म्हणून राहाल, कारण तुम्ही दोघांनीही वटपौर्णिमेचं व्रत केलं ना. आता मात्र सत्या म्हणतो, काय हिच्याबरोबर एक जन्म निघाला तरी भरपूर झालं. आता मात्र लगेच सत्या मीराला म्हणू लागतो, चल घरी जायचं आहे ना तुझ्या, तिथे गेल्यानंतर काय काय होणार आहे तू बघत राह फक्त. आता मात्र मीराला तर टेन्शन येतं. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.